नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केली होती की झेंडू लागवडीबद्दल काही व्हिडिओ बनवा. तर झेंडू लागवडीमध्ये उत्पादन वाढीसाठी किंवा लागवड कशी करावी, उत्पादन कसं वाढवावं आणि काही टेक्निकल टिप्स ह्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, माझ्याकडे जे शेतकरी असतात हे काहीतरी ॲडव्हान्स असतात किंवा ते काहीतरी ॲडव्हान्स करत असतात. आता इथं तुम्ही पाहू शकताय, इथं सोयाबीन आहे, मध्ये जे बेड केलेत ह्या बेडवर डाळिंब आहे, डाळिंबाच्या शेजारीच इथं झेंडू पण आहे. म्हणजे डाळिंबाला फवारणी करण्याची गरज नाही, डाळिंबाला निमॅटोड येणार नाही. त्यासोबतच सोयाबीनमधून जो रायझोबियम तयार होतोय तो सुद्धा आपल्या पिकाला लागू होतोय. इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे डांगर पण आहे आणि डांगराच्या मध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये मेथी, कोथिंबीर ही सुद्धा टाकलेली आहे. म्हणजे माझ्याकडे जो शेतकरी येतो हा 100% ॲडव्हान्स असतो, यात काही वाद नाही. आता पाहूयात की नक्की झेंडू लागवडीचं नियोजन कसं करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्ही दोन प्रकारच्या लागवडी करता, एकतर येलो किंवा ऑरेंज, या दोन प्रकारच्या झेंडूंची तुम्ही लागवड करता, बरोबर. पण लागवड करताना नियोजन काय ठेवलं पाहिजे, तर सगळ्यात पहिलं तुम्ही NPK म्हणजे दाणेदार डोस टाकता, साधारण 3 बॅगपर्यंत टाका, म्हणजे 2 बॅग NPK किंवा 1 DAP, 1 potash आणि तिसरं जी बॅग असते तर ती आहे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. याच्यामध्ये तुम्ही 10 किलो वापरू शकता किंवा 20 किलो वापरू शकता किंवा काही प्रमाणामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate हे जरी वापरलं तरी चालतं. तुम्ही कोणत्याही पद्धतीनं, तुम्ही तुमच्या पद्धतीनं, तुमच्या खिशाला झळ बसणार नाही एवढं फक्त खत व्यवस्थापन करा. शेणखत असेल, ऑलरेडी शेणखत टाकलेलं असेल तर कोणतीही खतं टाकण्याची गरज नाही. पुढं काय करायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता तुम्ही इथं पाहू शकताय की आता हे जी रोपं आहेत ह्या रोपांना काही विशेष असं काही नाहीये, फक्त एक 2 वॉटर सोल्युबलची डोस गेलेत, ते पण डांगरला दिलेत म्हणून त्यांना पण गेलेत, कारण दोन्हींचंही ड्रिप इरिगेशन एकच आहे आणि विशेष म्हणजे याला कॉक केलेले आहेत, त्यामुळे यांना पण सोडायचं म्हणून सोडून दिलं, कारण डाळिंब पण आहे, डाळिंबालाही त्याचा फायदा होतोच आहे. आता तुम्ही पाहू शकता की ही जी व्हरायटी आहे ही शरद किंग व्हरायटी आहे. तुम्हाला जर याची माहिती लागलीच तर मला नक्की सांगा, त्याच्यावरही आपण माहिती पुरवत जाऊ. कारण काय होतंय की काम एवढे पडतायत, पिकं एवढे पडतायत की कंटेंट बनवायला सुद्धा वेळ मिळत नाही. त्यामुळे आपण जसं होता होईल तेवढे तरी कंटेंट कव्हर करतोच. परंतु आता झेंडू जे आहे तर लागवड करा. लागवड करताना कशी करायची आहे, तुम्हाला जर आता इथून पुढे लागवड करायची असेल तर मी जो आपण पॅटर्न राबवला होता हा सरी पद्धतमध्ये राबवला होता. 5 फुटी सरी, 5 ते 5.5 फूट किंवा 6 फूटही तुम्ही करू शकता. जी मधली सरी आहे म्हणजे खड्डा आहे, तर खड्ड्याच्या दोन्हीही बाजूला साधारण 2-2 फुटाचं अंतर ठेवून आपण तिथं झेंडूची लागवड केली होती. आणि ह्या पद्धतीमध्ये रोपं सगळ्यात जास्त बसतात, गॅप पण अतिशय चांगला मिळतो आणि यामुळे उत्पादन वाढीसाठी सुद्धा फायदा भरपूर होतो. तुम्ही त्या पद्धतीने करू शकता किंवा बेडवर झिगझॅग पद्धतीने सुद्धा लावू शकता.
झिगझॅग जर करायचं असेल तर माझ्या मते 5 फूट ते 6 फुटापर्यंतचा बेड ठेवा. रोपा म्हणजे रोपासमोर जर रोप असेल तर तुम्ही 4.5ही ठेवू शकता आणि 5ही ठेवू शकता, दोन्ही ठेवायला अडचण नाही. आता ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापन केलेलं असतं आणि साधारणतः 1.5 महिन्याच्या आसपासचा कालावधी, ज्या कालावधीमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या कळ्या दिसायला लागतात, तर या परिस्थितीमध्ये काय करायचं आहे तर लक्षात घ्या. आता या झाडाची वाढ तुम्ही पाहू शकता की फुटवे किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, शेंड्यापर्यंत 11 फुटवे आहेत आणि शेंडा एक 12. आता याला अजून फुटवे येऊ शकतात, पण काय होतं जर आपली एक चूक इथं नडली किंवा एक काम जर आपण कमी केलं तर याच्यामध्ये उत्पादनावर खूप मोठा फटका बसतो. तर आपल्याला काम काय करायचंय तर सगळ्यात पहिलं तुम्ही पाहू शकता की फुटवे जे आहेत छोटे आहेत, मग इथं वाढ कमी होऊ शकते. मग आपल्याला काय करायचं, ज्या काही कळ्या लागतायत सुरुवातीला त्या कळ्या खोडून टाकायच्यात आणि त्या काढून टाकायच्यात. यामुळे काय होणार आहे की पुढे कळी लागणार नाही आणि कळी न लागल्यामुळे काय होणार आहे की खालची जी ग्रोथ आहे ही ग्रोथ अशीच वाढणार आहे आणि ही ग्रोथ वाढली की त्याच्यानंतर मग साधारणतः 10 दिवसामध्ये परत तुम्हाला नवीन कळ्या दिसतील, त्या कळ्या आपल्याला धरायच्यात. सुरुवातीच्या 7 दिवस तुम्ही फक्त आणि फक्त ज्या नवीन नवीन 1-2 1-2 कळ्या आहेत तर या काढून टाका, कारण त्या तशाही तुम्हाला काही फायदा देणार नाहीत, उलट त्याचा तोटा जास्त होतो, झाडाची वाढ खुंटते, झाडाच्या फुटव्यांची वाढ जास्त होत नाही आणि परिणामी तिथं कळ्यासुद्धा कमी लागतात आणि जे फुलं लागतात ते सुद्धा साईजमध्ये कमी असतात. तर हे जर एक काम तुम्ही केलं तर याच्यामध्ये फुलाची साईज चांगली मिळते, जवळजवळ 20 ते 30 ग्रॅमपर्यंत एक झेंडूचं फुल जे आहे हे अगदी आरामात भरतं. मग हे जर तुम्हाला करायचं असेल तर हे काम नक्की करा. त्याच्यासोबत फवारणीमधून फक्त ताकांडी ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला गरज वाटली की खूपच जास्त पांढरी माशी आहे तर अशा वेळेस टाटा माणिक किंवा ॲसेटामाप्रिड किंवा क्लोरो यांची फवारणी तुम्ही करू शकता गरज वाटलीच तर. आणि बुरशीनाशकमध्ये जर पाऊस असेल तर पाऊस येण्या अगोदर किंवा वातावरण बिघडण्या अगोदर कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगीसाईड वापरा किंवा सिस्टमिक फंगीसाईड वापरा किंवा कॉन्टॅक्ट वापरा, ज्यामुळे तुमच्या पिकावर बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि उत्पादनामध्ये तुम्हाला बाधा येणार नाही. बाकीचं खूप मोठं नियोजन करण्यासारखं हे पीक नाही. ओपन पीक येतं म्हणजे विदाऊट मल्चिंग पण हे पीक येतं आणि विदाऊट तारकाठीसुद्धा हे पीक येतं. त्यामुळं खूप खर्च करण्यात बसू नका, कारण रेट मिळाला उत्पादन नाही मिळालं तरी बरोबरी होणार आहे, उत्पादन मिळालं आणि रेट नाही मिळाला तरी बरोबरी होणार आहे, आणि रेट मध्यम मिळाला परंतु खर्च खूप झाला तरीसुद्धा बरोबरी होणार आहे. त्यामुळं लक्षात घ्या, कमीत कमी खर्च ठेवा आणि जास्तीत जास्त उत्पादन कसं निघेल याची काळजी घ्या. आणि अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करायला विसरू नका. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.